संकू, झाला का नाश्ता?
हो, झाला.
काय सुट्टी आहे तरी पण आज लवकर उठलीस.
येस, तर सवय झाली ना ती. आणि नेमकी सुट्टीच्या दिवशीच लवकर जाग येते.
काय?
माझ्यासोबत तर असं होतं, जेव्हा सुट्टी असते प्रीची, मी विचार करते आदल्या दिवशी की मस्त आरामात उठीन, जेवण पण सगळं आरामात होईल, पण त्याच दिवशी नेमकी लवकर मला जाग येते. असं होतं.
वा, क्या बात है.
तुमच्यासोबत पण असं होत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
काय बनवलंस?
आज उपमा बनवलाय मी.
Special dish.
Yes, आणि प्रीतसाठी अंड, उकडलेलं अंड, त्याच्यावर मीठ मसाला असं लावलेला आहे. ते त्याला आवडतं असं सकाळी खायला. जिमवाल्या माणसांना सकाळी प्रोटीन लागतं. ते मला आता आता लग्न झाल्यानंतर समजायला लागलं की असं पण असतं.
प्रोटीन पाहिजेच पाहिजेच.
आपण तर काही एवढे जिम नाही गेले, आम्ही योगाच करतो, पण जिमच्या लोकांना तूच सांग आता काय तुमचं असतं ते.
मग आता सकाळी व्यायाम करायचं म्हणलं तर भूक लागते ना नंतर.
सकाळी. येस, म्हणजे प्रोटीन खाल्ल्यानंतर पोट भरलेलं राहतं का?
मग काहीतरी प्रोटीन खाल्ल्यानंतर शरीराची झीज भरून निघते, पोट भरतं असं नाही फक्त.
अच्छा, तर सकाळ हम्म म्हणून सकाळी कधी अंड नाहीतर सोयाबीन नाहीतर कधी आपलं बदाम असं असतं आमच्याकडे, खायला पाहिजे.
मसल्स मसल्स स्ट्रॉंग होतात. खायला पाहिजेत.
तरी या.
आज आज काय स्पेशल मग? खूप दिवस झाले सुकटीचं कालवण नाही बनवलंस.
हो, आज शुक्रवार आहे ना, मग ती लहर आली माणसाला. खूप दिवस झाले सुट्टीचं कालवण नाही बनवलं. आम्हा दोघांना सुद्धा आवडतं कालवण ते. आज ते बनवीन.
हम्म.
तर सकाळी नाश्ता करतोय आणि बहुतेक सगळी कामं माझी लवकरच झालेली आहेत, ना लवकर उठले होते मी.
हम्म.
आता आराम करणार थोडा वेळ. आणि आज मला जायचंय, हळदीला जायचंय, प्रीतच्या मित्राची हळद आहे, त्यामुळे मला तिकडे सुद्धा जायचं आहे. तर मग संध्याकाळी तिकडे जाऊ. आज सुट्टी आहे मग निवांत, तरी पण काही ना काही माझी कामं आहेत. मला साडीला इस्त्री करायची आहे, देशील करून देशील ना मला मदत जरा?
देणार देणार.
मग मला एकटीला ती साडीची घडी म्हणजे इस्त्री करता नाही येत, मदत असेल कोण सोबत तर पकडून तिला मस्त करता येते. आता इस्त्री करायची आहे, बाकीची कामं. तर चला आता पहिले नाश्ता करून घेतो. आणि आमच्या मिस्टरांना बसवलं तिथे की आमच्या कपड्यांच्या म्हणजे साडीची इस्त्री करून दे. तर ही एक साडी आहे जी मी लावणार आहे.
ही मला खूप जास्त आवडते, कारण की हिचा कलर जो आहे तो माझा फेवरेट आहे. निळा कलर मला खूप जास्त आवडतं. आणि ही एक साडी आहे, ही साडी तुम्हाला माहिती असेलच, मला ही पण आवडते कारण का कलर मस्त आहे त्याचे. असे कलर आहेत ना की मला साधा नाही ह्याच साड्या लावायशी वाटतात. तर हे साडी काढली इस्त्री करा आणि त्याचा शर्ट इस्त्री करायचा आहे. ते आम्ही घरीच प्रेस करतो है ना, आम्हाला आवडतं. त्याला मदत करते मी. हे घे झाडू घे.
काय
सुट्टीच्या निमित्तानं आज साफसफाई.
साफसफाई. हे बघ, इकडे सगळीकडे गोळा केलंय.
ऊन लागतोय रे. अच्छा, त्या पिशवीमध्ये टाकलंस?
हो, त्याच्यात पाईप वगैरे होते ना,
उन्हामध्ये तसे ते हे होतात. ओके, काही ना काही.
हे नळाचं सामान.
हम्म हे बघ, हवा पण येते, डस्ट आहे जाम. आणि हे डंबेल तुझे बघ, ऊन बघ खूप लागतोय.
नाही, खूप जरा तर झाडू मारतो इथे.
हवा येते पण हवेने उडणार सगळा तो. बघ
गेला हवा गेला.
गेला हवा, ते बघ ते बघ.
हम्म.
<laughs>
डंबेल उचललं गेला.
वजन जास्त लावलंयस याला. किती किलो लावलायस?
दहा किलो.
मग दहा किलो मला एका हाताने उचलेल?
मग काय झालं,
मग काय आलं काय आरामात कुछ बी.
आरामात. हम्म. चला, व्यायामाला सुरुवात करा.
हम्म मी करते, तू बघ.
आमचा मुहूर्त नाही अजून आलाय.
हम्म तुम्हाला वेळच नाही. नाईन टू फाय जॉबवाले माणसांना वेळच नाही, फक्त कामासाठी वेळ आहे, हेल्थसाठी थोडा वेळ कमी आहे.
बिझी माणूस आम्ही, वेळच नाही तर काय. हम्म, बघ.
ते बघ, हा तेच ना, सावकाश माशी असेल.
हम्म.
काय बोलतात त्याला, गांधील माशी.
गांधी माशीची घरं.
घर माती आणतात.
Thank you.
Thank you. चल बरे बाबा, जेवू चल. जेवण झालं माझं रेडी. ऊन लागतोय बघ कसला.
हो, जेवण झालं वाटतं रेडी.
येस, मीठ चेक करायचंय, मिठाचा अंदाज नाही.
हे काय अंडी?
दोन अंडी टाकले त्याच्यामध्ये. मग कालवणामध्ये त्याला वांग आवडत नाही, दुसरं काय टाकलेलं आवडत नाही. तोंडली सुद्धा मी टाक बटाला आवडत नाही, फक्त बटाट टाकलेलं आहे आणि सुकट, आणि मग त्याच्यामध्ये अंडे टाकले, मग खाणार कसं. आणि हे एक आवडतं त्याला, आमच्याकडे वाकटी बोलतात. तुम्ही काय बोलताय याला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. प्लेट दे ना मला.
वाकटीचं काय करायचं? भाजायची, तळा तळून घ्यायची.
तळून घ्यायची.
ठीक आहे, मी तळू मग.
हां, आवडतं कोणाला खायला? तर सुट्टीच्या कालवणासोबत कांदा भात आणि वाकटी एक नंबर लागते. तर प्रीत मला आता प्रीतलाच सांगितलं, तुला हे हवंय ना भाजून तळून तर तूच तळ, त्याचा वास जाम येतो, तर ते मला सहन नाही होत.
खायला आवडते पण.
हम्म, मी खाते का?
तू नॉनव्हेज आहेस ना?
मी non veg आहे.
non veg आहेस ना तू?
<laughs>
तू तर म्हणतेस मी व्हेजिटेरियन आहे.
तुला काय वाटतंय, तुझी बायको व्हेजिटेरियन आहे की नॉन व्हेजिटेरियन आहे?
आता वाकटी खाते म्हणजे नॉनव्हेज आहे.
पण कोणी खायला लावली?
ते आता सांगायचं नाही कोणी सांगितलं ते.
हां, मग तेच ना, सवयीचा परिणाम.
सवय पाहिजे,
पहिले मी काहीच नव्हते खात, पण आता तुझ्यासोबत लग्न झाल्यानंतर सगळं खायला लागले मी.
पाहिजेच पाहिजे.
पाहिजे आता सांग तू.
आता मी देतो बघ तुला टेस्टी करून.
माहिती आहे मला ते. आज एकदम दाबून जेवणार आहेत मिस्टर.
आज उपवास नाही आहे ना.
<laughs> ठीक आहे, चला आता मी जेवून घेतो. तर चला आता मी जेवून घेतो. नवरा एवढा मदत करतोय, सुट्टी असली की तो नेहमी मदत करतो, है ना प्रीत?
हा, गेल्या सुट्टीला काय बनवलेलं?
मला नाही आठवत आहे.
ते कुकरवाली बिर्याणी.
बिर्याणी बनवलेली का?
हम्म.
हा, विसरले मी. तर आता चला जेवून घेतो आणि मग संध्याकाळी चार पाच असला चार पाच वाजले की मग मी साडी लावायला घेईन. मग जायचंय आम्हाला हळदीला. परत एकदा गावातल्या घरी जाईन. तर आमचे हे तिन्ही घर आहेत ना, म्हणजे माझ्या आईचं घर, प्रीतचं घर म्हणजे माझे सासर माहेर आणि आमचं हे नवीन घर असं जवळ आहे, त्यामुळे आम्ही कुठेही जाऊ शकतो. पाच मिनिटावर सगळे तिन्ही घरं आहेत, त्यामुळे कुठेही जाऊ शकतो. आज आम्ही माझ्या माहेरी तर उद्या <laughs> माझ्या सासरी, कधी आम्ही आमच्या नवीन घरी असतो, असं असतं आमचं. कधी या घरी असतो, कधी त्या घरी असतो. म्हणजे प्रत्येक ब्लॉगमध्ये आम्ही सकाळी इकडे असतो, संध्याकाळी तिकडे असतो.
तिकडे असतो.
है ना, म्हणजे प्रत्येक नवीन व्ह्युअरला प्रश्न पडत असेल की हां, दीदीकडे सुद्धा असतो.
एक्स्ट्रा बोलले तर ओवीकडे पण जा.
म्हणजे नवीन जे आपले सबस्क्रायबर्स आहेत त्यांना प्रश्न पडत असेल की नक्की हे राहतात कुठल्या घरी, कुठल्या घरी राहतात, म्हणजे कुठल्या घरी जातात. तर आम्ही हे आमचं नवीन घर बांधले तर आम्ही दोघे इकडे असतो. पण कधी आईने बोलवलं का, आई पप्पांच्या आम्ही दोघीच जण, त्यामुळे आई पप्पा दोघे तिकडे असतात माझे. तर मग कधी आई पप्पांकडे जाते भाकरी खायला, तर कधी प्रीतच्या घरी जाते, म्हणजे माझ्या सासरी जाते जेवायला, असं आहे. तर आता संध्याकाळी परत एकदा मी सासरी जाईन, म्हणजे आमच्या गावातल्या घरी जाईन. आणि आता चाललो मी हळदीला, रेडी वगैरे झाले. आई जा, आई सुद्धा रेडी झालेले आहेत, त्या सुद्धा येतात, त्यांच्यासोबत मी चाललेली आहे. दादा रेडी झाले, जा तुम्ही, मी येते पाठीमागे. ओके, तर आम्ही चाललो. गो गो गो. दादा हाक मारतोय. <laughs> आणि प्रीत सुद्धा रेडी झालेला आहे. छान दिसतोयस.
Thank you thank you. तू तर मस्त दिसते, बघू दे, दाखव गं.
<laughs> अरे नाही, पण पाच दहा मिनिट मी बोलणार, त्याला विचारणार की मी कशी दिसते, तेव्हा त्याच्याकडून हा अरे हा चांगली दिसतेस तू, असं डायरेक्ट नाही सांगू तू चांगली दिसतेस.
तू तर सुंदर दिसते.
<laughs>
तर मॅडम रेडी झालेले आहेत हळदीला जायला.
येस
एकदम पिवळी पिवळी साडी, पर्स पण आहे.
येस, पर्स पण आहे माझ्याकडे.
तिला बटवा म्हणतात ना, काय म्हणतात?
येस, तर आता सीझन मधला, आता लग्नाचा सीझन चालू झालेला आहे, त्यातला पहिला फंक्शन अटेंड करणार आहे मी, हळद आणि उद्या लग्न.
ओके.
तर चालले मी.
छान दिसतेस.
बरी आहे का?
सुंदर एकदम.
माझ्या नवऱ्याने जरा मदत केली मला साडीमध्ये थोडंसं निऱ्या वगैरे नीट करायला, परफेक्ट बसले.
परफेक्ट ना एकदम.
ओके. आणि आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सर्कलमध्ये नक्की शेअर करा. तर चला आपण आजचा हा ब्लॉग पण इथेच एंड करूया आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.